त्या गाडीची कारवाई करावी आणि त्या जो अज्ञात व्यक्ती आहे त्याला गिरफ्तार करावं. तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. का
आयशरच्या धडकेत घंटागाडी कर्मचारी ठार. सातपूर बॉश कंपनीसमोर गुरुवार दिनांक 6 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान आयशर व दुचाकी झालेल्या धडकेत प्रशांत गांगुर्डे वय 29 या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. प्रशांत गांगुर्डे याच्या मित्र नातेवाईकांची एकच मागणी असून जो कोणी अज्ञात व्यक्तीने अपघात करून पळ काढला असेल त्याला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. तोपर्यंत नातेवाईक व मित्रपरिवार डेड बॉडी ताब्यात न घेण्याचा इशारा पोलीस प्रशासनाला दिला असून त्याच्या कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी सर्वांची इच्छा आहे. सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशांत गांगुर्डे वय 29 राहणार ITI colony श्रमिक नगर आपल्या दुचाकीने बॉश कंपनी समोरून जात असताना आयशर गाडीने त्याला धडक दिली. डोक्यास गंभीर दुखापत झाल्याने जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान मृत घोषित करण्यात आले. प्रशांतला आई व एक विवाहित बहीण असा परिवार आहे. कर्त्या मुलाचे निधन झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे.
सचिन कुमावत घंटागाडी कर्मचारी असून तो माझा जिवलग मित्र होता. तो पण घंटागाडी कर्मचारी आहे. त्याचा बॉस कंपनीजवळ अज्ञात गाडीने त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो जागेवर मृत्यू पावलेला होता. त्याच्यामुळे आम्ही सर्व मित्रपरिवार आता सिव्हिलमध्ये पोहोचलेलो आहे. आमची एकच इच्छा आहे का पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर त्या गाडीची कारवाई करावी आणि त्या जो अज्ञात व्यक्ती आहे त्याला गिरफ्तार करावं. तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. कारण की आत्ताच त्याच्या मोठ्या भावाचं एक 3 वर्षापूर्वी त्याचा मोठा भाऊ पण वारलेला आहे. वडील पण नाही त्याला, फक्त एक आई आणि बहीण होती. त्यामुळे त्याच्या मागं कोणीच पाठिंबा नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व मित्रपरिवार एकच इच्छा आहे का त्याला, त्या गाडीवाल्याला लवकरात लवकर पकडावं आणि आमच्या मित्राला न्याय द्यावा, हीच तुमच्यामार्फत विनंती आहे. लवकरात लवकर या गाडीवर कारवाई व्हावी अशी विनंती.